आज आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी गंगामाईच्या घाटावर पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी बोलवलं. खरं तर हा संवाद गंगामाईच्या घाटावर म्हणजे पंपिंग स्टेशनवर मला करायचा होता, कारण ज्या पद्धतीने निळवंड्यावरून पाणी हे संगमनेर शहरामध्ये येतं ते सुद्धा एकदा संगमनेरकरांना दिसलं पाहिजे, त्यांना बघता आलं पाहिजे का कशा पद्धतीने ते पाणी आज इथं येतं आणि कशा पद्धतीने तिथं फिल्ट्रेशन प्लांट जो 1992 साली डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना तो फिल्ट्रेशन प्लांट तयार केलेला आहे आणि त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या माध्यमातून कशा पद्धतीने संगमनेर शहराला फक्त मुबलक पाणीच नाही तर स्वच्छ पाणी देण्याचं जे काम मागच्या अनेक वर्षांपासून संगमनेरात होतंय ते प्रत्यक्ष आपल्याला दाखवण्यासाठी खरं तर मी आज पंपिंग स्टेशनवरच ही पत्रकार परिषद घ्यायची असा निश्चय केला होता. पण पंपिंग स्टेशनवर काही कारणास्तव आचारसंहिता आहे आणि सगळ्या गोष्टी त्याच्यामुळं मी तिथं घेतलं नाही. परंतु मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे की ज्या शहरामध्ये खड्ड्यामध्ये उतरून पाणी भरावं लागत होतं, ज्या शहरामध्ये सगळ्यांना पाणी मिळावं म्हणून मोटरशिवाय पाणी मिळत नव्हतं आणि मोटर जर लावली तर पुढच्याला पाणी मिळत नव्हतं, म्हणून सकाळी 7 ते 8 वाजता पाणी जेव्हा यायचं त्यावेळेस लाईट घालवावं लागायची. अशा या संगमनेर शहरात आज मुबलक पाणी मिळतंय, स्वच्छ पाणी मिळतंय, पहिल्या मजल्यापर्यंत दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जातंय. आणि एवढंच नाही तर अनेक ठिकाणी आज अशा तक्रारी आहेत की रस्त्यावर लोक पाणी सोडतायत, इतकं पाणी आज आपल्या शहरामध्ये झालेलं आहे. म्हणजे मुबलक प्रमाणात पाणी हे आपल्या शहरामध्ये आहे आणि ते खरं मला असं वाटतं की आजपर्यंतचं सगळ्यात मोठं यश जर कोणतं असेल तर ते या शहरामध्ये पाण्याची व्यवस्था आपण जी केली ती व्यवस्था चांगल्या पद्धतीने झाली. दुसरं एक महत्त्वाचं काम जे मागच्या काळामध्ये झालं ते म्हणजे कचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण आणि स्वच्छता या सगळ्याच्या माध्यमातून संगमनेर नगरपालिकेला मागच्या 9 वर्षात 27 कोटी रुपयापेक्षा जास्तचे विविध शासनाचे बक्षिसं मिळालेले आहेत. माझी वसुंधरा असेल किंवा अशा अनेक बक्षिसं हे मिळाले आणि या शहराला गार्डन सिटी करण्याच्या दृष्टीने, हरित संगमनेर करण्याच्या दृष्टीने आपण मोठं पाऊल उचललं. आणि आज तुम्ही शहराच्या उपनगरात जा, कुठेही जा, तुम्हाला सगळीकडं मोठे झालेले झाडं दिसतील. आज अनेक लोक मला अशा तक्रारी करतात की जे स्ट्रीट लाईट आपण लावले होते, पोल लावले होते, झाडं मोठे झाल्यामुळं आता ते लाईट पडत नाही, कारण त्याच्यावर झाडं वाढलेले आहेत. आता पोल पुढं घेण्याची वेळ आलेली आहे किंवा तिथं छाटणी करण्याची वेळ आलेली आहे. इतक्या चांगल्या पद्धतीने झाडांची वाढ ही खऱ्या अर्थाने शहरामध्ये झालेली आहे. म्हणून गार्डन सिटी 35पेक्षा जास्त उद्यानं हे शहरामध्ये आहेत. आपण ज्या उद्यानात बसलो ते देखील त्यातलंच एक उद्यान आहे. आणि फक्त इथंच नाही तर उपनगरांमध्ये खूप छान पद्धतीने गार्डन झालेले, ज्याचा फायदा आबाल वृद्ध, ज्येष्ठ नागरिक, मुलांना खेळण्याची व्यवस्था असे सगळेजण त्याचा फायदा उचलताना आपण पाहतो आहे. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट या शहरामध्ये आपण केलेली आहे ती म्हणजे रस्त्यांचे कामं. आपण पाहिलं की पुणा नाशिक जो रस्ता आहे, ज्याला पूर्वी आपण कॉलेज रोड म्हणायचो, आता त्याला आपण लक्ष्मी रोड म्हणतो. तो रोड जो आहे तो 38 कोटी रुपये खर्च करून अत्यंत दर्जेदार पद्धतीने त्या रस्त्याचं काम आपण केलं. आणि आज आपण पाहतो की शहराचं नाक असलेला तो रस्ता हा अत्यंत सुंदर पद्धतीने झालेला आहे. एखाद्या महानगरामध्ये आपण एंट्री करावी अशा पद्धतीची एंट्री ही नाशिकच्या बाजूने या किंवा पुण्याच्या बाजूने या, याबाबत एक सुंदर अशी एंट्री या शहराला झालेली आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शहराची जी बाजारपेठ आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पाहतो की उलाढाल करत आहे. 9,500 कोटीपेक्षा जास्तच्या ठेवी इथल्या विविध पतसंस्था आणि बँकांमध्ये आहेत. मजबूत अर्थव्यवस्था ही या संगमनेर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आहे आणि ती मजबूत अर्थव्यवस्था असल्यामुळे रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. मोठे मोठे उद्योग समूह तर आहेतच, पण त्याचबरोबर छोटे छोटे देखील अनेक व्यापारी, उद्योजक यांच्या माध्यमातून हजारो युवकांना आज हाताला रोजगार या अर्थव्यवस्थेमुळं मिळालेला आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर बाहेर गावून देखील लोक या शहरामध्ये येतात. आणि मग इथलं जी परिस्थिती आहे, इथलं जी पाण्याची परिस्थिती आहे, इथली रस्त्यांची परिस्थिती आहे, सगळं पाहून ते त्या ठिकाणी कायमस्वरूपी स्थायिक होण्याचा विचार करतात. रस्त्यांच्या बाबतीमध्ये खरं तर आता सध्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे, परंतु त्याचं कारण जे आहे ते म्हणजे मागच्या 4 वर्षामध्ये प्रशासक राज या शहरामध्ये आहे. नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही. 4 वर्ष प्रशासनाने नगरपालिका चालवलेली आहे आणि प्रशासन नगरपालिकेत चालवत असल्यामुळे प्रत्यक्षरित्या लोकांचा त्याच्यावर कुठलाही वचक नाही. शासनाचा वचक असल्यामुळे ते अधिकारी जे आहे ते लोकप्रतिनिधींचं सगळ्या गोष्टी ऐकत नाही, असा आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे भुयारी गटार योजना आपल्या शहरामध्ये सुरू होती आणि म्हणून ज्यावेळेस रस्ते अनुदान दरवर्षी आपल्याला 10-15 कोटी रुपयाचं मिळायचं, परंतु आपण असं धोरणात्मक निर्णय घेतला की पहिले आपण गटारीचे कामं करून घेऊ आणि मग रस्त्याचे कामं करू. भुयारी गटार योजना STP प्लांटला झालेल्या विरोधामुळे थोडी मागं पडली आणि त्याचा परिणाम असा झाला की रस्त्यांचे कामं देखील प्रलंबित झाले, म्हणून रस्त्याची अवस्था जी आहे ती काही ठिकाणी खराब आहे. परंतु बाकी इतरत्र चांगल्या पद्धतीचं रस्त्यांची परिस्थिती देखील आपली त्या माध्यमातून झालेली आहे. पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या नगरपालिकेच्या माध्यमातून झाली ती म्हणजे आपले स्टेडियम असतील किंवा खेळण्याच्या विविध योजना असतील, या विविध गोष्टी त्या ठिकाणी स्टेडियमच्या माध्यमातून झाल्या. आणि ते जे क्रीडा संकुल आपलं आहे ते अत्यंत सुंदर असं क्रीडा संकुल आहे. त्या क्रीडा संकुलामध्ये ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेट टीमसुद्धा खेळायला आली होती. इतक्या मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय खेळाडू इथं येतात आणि क्रिकेट खेळतात. इतकं सुंदर क्रीडांगण आपण केलं. आपण पाहिलं असेल की त्याच ऑस्ट्रेलियन महिलांवर इंदोर इथे काही छेडछाडीचे प्रकार घडले, मात्र संगमनेरात त्या मुली ज्यावेळेस आल्या त्यांनी खेळल्या पण, आमच्या इथल्या मुलींबरोबर त्यांनी 3 दिवस संवाद साधला, ट्रेनिंग घेतलं आणि अतिशय आनंदाने संगमनेरच्या संस्कृती प्रमाणे त्यांनी आनंदाने त्या इथं राहिल्या आणि आनंदाने त्या इथून गेल्या. कोणत्याही पद्धतीचा त्रास त्यांना झाला नाही. याच्या उलट दुसऱ्या शहरांमध्ये काय त्रास झाला त्याच्या बातम्या राष्ट्रीय पातळीवर देखील दाखवण्यात आल्या होत्या. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सगळा विकास करत असताना संगमनेर शहरामध्ये शांतता राहिली पाहिजे, इथल्या व्यापाऱ्यांना, छोट्या व्यापाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना त्यांचे व्यवसाय करण्याची मुभा मिळाली पाहिजे. इथले जे छोटे छोटे हातावर पोट असलेले जे श्रमिक असतील त्यांना देखील व्यवस्थित संधी रोजगाराची मिळाली पाहिजे. त्यांना कुठल्याही पद्धतीचं गुन्हेगारी, दमदाटी असा त्रास होणार नाही, असं एक व्यवस्था आपण कायम या संगमनेर शहरामध्ये केली. आणि आपण पाहिलं की त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर बाहेरगावचे लोक देखील इथं नोकरीच्या धंद्याच्या निमित्ताने आल्यानंतर इथं स्थायिक होण्याचा प्रयत्न करतात.
आता मुद्दा असा आहे की नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आता संगमनेर 2.0 म्हणजे संगमनेरची पुढची आवृत्ती कशी असावी या दृष्टीने आता कामकाज सुरू केलेलं आहे. संगमनेरमध्ये मूलभूत व्यवस्था सगळ्या झाल्यात, आता संगमनेरनी भरारी घेतली पाहिजे. आम्ही काम केलंय, आता कमाल करायची आहे, अशा पद्धतीने संगमनेरनी आता भरारी घेण्याच्या दृष्टीने पुन्हा मुंबई असतील आणि या पूर्ण आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरील मोठ्या शहरांमध्ये आमचे मुलं मुली जातात नोकरीच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने. त्यांच्याही काही अपेक्षा आहेत की हे शहर कसं असलं पाहिजे, इथं कशा पद्धतीने काम झालं पाहिजे. तर त्या दृष्टीने संगमनेर 2.0 अशा पद्धतीने संगमनेर शहराची पुढची आवृत्ती आणण्याची जबाबदारी आता आम्ही नव्या पिढीने खऱ्या अर्थाने घेतलेली आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने कशा पद्धतीने काम झालं पाहिजे, कशा पद्धतीने संगमनेरकरांचा एक विकासाचा आराखडा असला पाहिजे, असा पुढच्या 50 वर्षाचा संगमनेर शहराचा विकासाचा आराखडा तयार करण्याचं काम हे आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. त्यासाठी संगमनेर शहरातील, तालुक्यातील इथं रहिवासी असलेले किंवा इथले परंतु जगभराच्या कानाकोपऱ्यात गेलेल्या सगळ्या नागरिकांसाठी आम्ही एक आव्हान करतो आहे का त्यांनी समोर यावं आणि संगमनेर, त्यांच्या स्वप्नातलं संगमनेर किंवा संगमनेरमध्ये कशा पद्धतीने विकास असावा याचे त्यांचे काही कल्पना असतील, सूचना असतील तर त्या त्यांनी आम्हाला कळवाव्या आणि संगमनेरकरांचा एक जाहीरनामा आम्ही त्या माध्यमातून तयार करू आणि संगमनेरकरांच्याच इच्छा आकांक्षाप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करणार आहे. ह्या जाहीरनामा तयार करत असताना आपल्या संकल्पना त्याच्यामध्ये श्रमिक कष्टकऱ्या जनतेपासून, हमाल माथाडी कामगारांपासून, दीन दलित गोरगरीब माणसापासून ते मध्यमवर्गीय असतील, उच्च मध्यमवर्गीय असतील, नोकरी करणारे असतील, डॉक्टर, इंजिनियर, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, कारखानदार असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, आबालवृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांना आम्ही विश्वासात घेणार आहे आणि त्यांना विश्वासात घेऊन संगमनेरकरांचा एक जाहीरनामा आम्ही तयार करणार आहे. त्यासाठीची ही सगळी सुरुवात आहे. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी इथे एक QR code आपल्या सगळ्यांसमोर देत आहे. या QR कोडवर एक फॉर्म आहे. हा फॉर्म जर आपण भरला तर त्याच्यामध्ये येणाऱ्या सूचना सगळ्या आमच्याकडे येतील. या सूचना सगळ्या एकत्रित करून आम्ही संगमनेरकरांचा एक जाहीरनामा तयार करणार आहे आणि तो जाहीरनामा घेऊन, तो वचननामा घेऊन आम्ही लोकांपुढे येणार आहे. हा जाहीरनामा फक्त नावापुरता जाहीरनामा नसेल तर तो आमचा शब्द असेल की कशा पद्धतीने पुढच्या 5 वर्षात, पुढच्या 50 वर्षाच्या आराखड्याला डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करणार, याचा एक याचा एक प्लॅन, याचा एक मास्टर प्लॅन, याचा एक रोडमॅप आम्ही आता संगमनेरकरांच्या पुढे ठेवणार आहे. ते पण त्यांच्याच कल्पना घेऊन, त्यांच्याच कल्पनेतून, त्यांच्याच सूचना घेऊन योग्य रीतीने करण्याचा आमचा मानस आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.